का नाही येतं ते?
तू चालून दाखव.
हां.
तू चालून दाखव.
थांब. घाल माझ्या हातात. नाही घेत नवीन, तूच वापर यात. राहू दे माझ्याकडे. ठीक आहे, मला नको घड्याळ, तू वापर आहे.
नको.
नको काय? नको.
मी चालेल तशी.
नाही, आम्हाला कळेल ना किती दिवसाला चालतेस ते.
हो, तू नवीन नको घेऊ.
नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय आत्ता आणि ब्लॉग स्टार्ट करतोय बघा, इथे सोनल बसली आहे आणि ते TV चालू आहे आणि तारक मेहता बघतोय. तेलानी थोडा बंद केला आहे कारण की बोर झालं आहे सगळे, आणखी जे नंतरचे एपिसोड आहेत ना ते खूप बोरिंग आहेत. पहिले जे होते ते मस्त होते, तर आम्ही ते बघत होतो. मम्मी जेवणाची तयारी करते. जेवून आता एक 5-10 मिनटातच बसेन जेवायला. जेवून घेतो, मग तुम्हाला भेटतो. बाकीचा ब्लॉग कंटिन्यू तिथून करतो. पण आजचा दिवस तर काय थोडासा असंच गेला आहे. आज संडे होता, सगळे आरामात रेस्टमध्येच होते, त्यामुळे तर चला जेवून घेतो, मग तुम्हाला कंटिन्यू करतो. चल, थोडा वेळाने भेटतो.
राहू शकतोस ना?
तर काहीच जेवण बिवण झालेलं आहे आणि आता झोपायची तयारी झालेली आहे.
ना.
काय?
उद्याच्या दिवस फक्त मी घेते, म्हणजे मला पण कळेल.
हां घे. हा, उद्या नाही घालत वॉच बस.
उद्याचा दिवस मग सोनल घाल, पण नवीन नाही घ्यायचं. नाही, आता राहू दे, नको घाल.
का? हा, घाल घाल घाल, नाही तर संध्याकाळी घाल बस.
हां, चालेल. ते काय समजतं त्याच्यात वॉचमध्ये तुला काय एवढं?
काय आवडतं तू जाऊन घेऊन येतो, तुला दाखवतो काय काय करतो त्या वॉचमध्ये.
दाखव. अरे, तुला कळतं का काय?
काय?
कशासाठी घालतो तू ऑफिसमध्ये वॉच?
वॉच कशासाठी घालतो माहिती आहे? ते टायमिंग कळतो, डेट कळते, किती तू स्टेप्स चालले ते कळतं,
आता हां, आता मला गरज आहे, तुला गरज आहे?
किती स्टेप्स चालले ते कळतं. हे बघ, इथे झिरो दिसतं ना.
आणि ते स्टेपच मला पण बघ माहिती पडायचं होतं.
हा झिरो झिरो लिहिलं ना, हे जे झिरो कळतं.
हां,
किती किलोमीटर तू चालले ते कळतं, प्लस तू किती कॅलरीज बर्न केलं त्या चालल्याने ते कळतं.
आणि ते बघा.
आणि अजून तुला इन डिटेल पाहिजे ते बघ, ते सगळं दिसतं. हे बघ, किती किती डिटेल हो, किती स्टेप्स आल्या, डिस्टन्स किती गेला, कॅलरी किती बर्न झाली, स्लीप ट्रॅक पण आहे, ऑक्सिजन आहे, सगळं सगळं असतं. कॅमेरा कंट्रोल आहे, बरंच काय, अलार्म आहे.
कॅमेरा काढ ना जरा, फोटो बघू दे.
फोटो नाही, कॅमेरा म्हणजे तसं कॅमेरा नाही निघत. तुझं कनेक्ट केलं याच्याशी तर फोटो इथे असं ठेवून फोटो काढू शकतो डायरेक्ट.
अच्छा, ओके.
असं आहे.
इथे फक्त क्लिक करायचं, तिथून फोटो येतो असा.
हां, स्पोर्ट्स मोड आहे बघ ना, walking, run, step, cycling, skipping, badminton आहे, बास्केटबॉल आहे, फुटबॉल आहे.
तिथे क्लिक करायचं का?
मग ते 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 त्या ते एक मॉड्यूल बनतं ते असं.
हम्म.
ठीक आहे, चल.
तर काय सोनलला हे पाहिजे वॉच ट्रॅकर, की किती चालते ती दिवसभरात. सासूबाईंकडून पडलाय ओरडा की चालत नाही म्हणून.
नाही माहिती मला, काय माहिती, पहिलं व्हायचं, आता नाही.
अरे उठ ना जाडे.
मला आता काय नाही होत तुम्हाला. आता काय बोलू, काय बोलू मला आता?
हं? काय बोलू नका म्हणजे?
आता 12 वाजून गेले.
हे बघा, हे गाड्या तिला पाहिजे घालायचं उद्या.
पण मी एवढीशी चालून त्याच्यामध्ये काय दिसणार पण नाही.
चल बघ ना घालून काय काय होतं ते कळेल तुला. बघ सही, पहन के तो देखो और चल के देखो ना, समझ में आएगा कितना स्टेप चलता है तुम. वो भी
मला नाही वाटत. सॉरी.
पहनो. अब ये ऐसा पहनो और चलो जाओ, उठो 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 उठो.
थांब थांब.
हाँ, हलो हलो उठो. हाँ, अभी चलो. लेफ्ट राईट लेफ्ट चलो.
चालतं.
चाल अजून चालतं ना.
अरे चालणारच आहे, मला काय समजलं ना. तू माझं हे पकडतं की नाही?
सगळं पकडणार ते, सगळं पकडतं.
हं? अच्छा.
मग तर काही हिला हे वॉचवर कळेल आम्हाला की ही खरं किती चालते दिवसभरात. ही आता नाटक करते.
ते मला पण बघायचं कसं कळतं.
बघ ना ते आता बघ, आता बघ किती स्टेप चालली ते.
कुठून आलं?
बस इथे बस. किती दाखवत आहे?
इकडे येणार ना?
हा, तुझ्या हाताला कनेक्टच होत नाही ते मला. <laughs> लास्ट बँड पर्यंत घातलंस नाही, इथपर्यंत घाल एकदम टाईट. <laughs> शेवटचं घे. हा बस, हा फिट राहू दे एकदम. अभि चाल, अभि चाल. जरा घड्याळ नीट करते, कलाईवर येऊ दे, नाही तर तिरकं घालायला. हा
हे कलाय.
आले माझ्यावर येतं, तुझ्यावर कसं नाही येत?
मुलाचं काय येत नाही. नहीं आ रहा यार,
क्या नहीं यार?
कुछ भी नहीं आ रहा इसमें.
अरे आएगा वो, रुक ना.
जाऊ का?
नहीं आएगा तो ऐसा थोड़ी होगा, ऐसा हो ही नहीं सकता. झिरो दिखा रहा था फिर भी.
हा, इकडे बघू ना की इथे.
हाँ किती आहे? झिरो ना.
ठीक आहे.
हा, मग चाल ना जरा अजून. तुझ्या हाताला खायला लागत होते, <laughs> माझ्या हाताला लागतं लगेच.
आता मी बघते एवढं चालून, मग तू चालून बघ, तुझ्या हाताला लागते का?
इथे एवढं चालून पाह.
हा, पण ते स्टेप्स मोजतोय एक एक, आपल्याला एक एक पावलं मोजायची आहे, हळूहळू चालायची. आली का? <laughs> तुझ्या हाताला का नाही येतं ते?
तू चालून दाखव.
हा, थांब, घाल माझ्या हातात.
तू चालून दाखव.
तर गाईज इथे वॉच चालते की नाही ते बघायचं आहे.
बस.
अरे हे काय असं घालतात?
तुझं घाल तुझं.
हे घे.
जा.
हे काय 13 स्टेप्स आले ना,
अच्छा.
ते वेळ लागतो, लगेच थोडी येणार ते.
हा काय?
<laughs>
तुझ्या हातात याच्या नंतर आलं यार PRATHAMESH.
मी चाललो काय, मी इथे बसूनच आहे, ते थोड्या वेळानंतर येणार ना, लगेच थोडी येणार आहे.
तू
आता घाल परत आणि चाल. तू एवढं हळूहळू चालते ते पावलं मोजत नाही. <laughs> धावू नको, चाल.
मी धावू कुठे आता याच्यात?
आणि ते आता लगेच ते थोडी हे करणार, ते आले असतील तर ते नंतर रेकॉर्डमध्ये शो करतो ना.
पहिले पहिले आलं ते
गाईज हिला ना Smart Watch वापरताच येत नाही, ही स्मार्ट आहेच नाही.
नाही.
आता किती आले?
32.
हा मग आले ना. आता कुठून आले?
अच्छा, हे लगेच पिकअप नाही करत आहे.
इकडे आण, इकडे आण. तुझं हे चेंज करतो. हा आता ह्याच्यात बघ, इथे तिथे दिसतील मोठ्या ह्याच्यामध्ये. ठीक आहे. काय बायको तू पण.
आता आता काय?
गाई स्टेप्स मोजते ती, कारण की सासूबाईंनी सांगितलं मिनिमम 3 ते 4 हजार स्टेप्स तरी रोजचे चालले पाहिजे. तर आजपासून हे घड्याळ सोन्यावरच वापरणार, दिवसभर घालणार आणि दिवसभर चालणार. मी नाही घेत नवीन, तूच वापर यात, राहू दे माझ्याकडे. ठीक आहे, मला नको घड्याळ, तू वापर आहे.
नको, मी चालेल तशी.
नको काय नको? नाही, आम्हाला कळेल ना किती दिवसाला चालतेस ते.
हो, तू नवीन नको घेऊ.
नवीन नाही घेत मी, तू हे वापर. ठीक आहे, मी नाही घालून जात.
तुला नवीन पाहिजे काय आता?
हां <laughs> म्हणून तुला चेपतोय.
म्हणून मला बोलतोय. घे मग नवीन, आता काय बोलू?
बघ तू मला नवीन घेतो, तू वापर आहे. तुला काय जास्त तू यूज नाही करणार, ऑफिसमध्ये घाल ना. ते घालायला काय चांगलं दिसतंय, तुझ्या हाताला मस्त शोभतंय.
जड वाटतं मला ते.
वाटू दे ना थोडं, जड वाटलं तर काय?
आणि ह्याच्यासाठी ते काय स्टेपसाठी. अब ये आया नहीं.
क्या आहे नाही कितना?
32 है.
अरे आएगा ना, रुक ना, धीर धीर तर धर थोडा. हा जा, येईल ना, थोडा वेळ लागतो ना. तू चालणार तर सारखं सारखं बघत काय बसती, आहे नाही आहे नाही करके. तर काय चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. हे जर चालणं रात्रभर चालू राहू दे. तर चला, आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरात लवकर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघता इथपर्यंत तर आत्ताच्या आत्ता करा. तर चला, बाय, गुड नाईट, बाय.
ऐसा तुझा.